हॅलो.
हां, बोला.
म्हणलं मी काय म्हणून राहिलो, ते तिकिटाचं फायनल आहे का मग कन्फर्म?
अहो, फायनल आहे ना, आता झालं ना. आता आता तुमचं तिकीट कुठे जात नाही. तुम्ही काम करा, फिक्स आहे, तुम्ही लागा कामाला.
नाही नाही, पुन्हा कसं आहे, च्या मायला मी बॅनर बिनर छापायचे आणि पुन्हा तुम्ही दुसऱ्याला तिकीट द्यायचं, म्हणजे होंबल होऊ नये, खर्च बी होऊ नये ना. <laughs>
अरे काय वेड्यासारखं करता राव तुम्ही. अरे जा जा जा, लागा कामाला. आता आपलं कोणीही तिकीट घेऊ शकत नाही आणि आपल्याला विचार पुढे घेऊन जायचे.
नाही नाही, ते विचार विचार नंतर, पहिला खर्च. आता हे तुमचं बघा हुकून मायाकून काय झालं, मुख्यमंत्र्याच्या जागी मुख्याध्यापक नाव आलं समोर असं बॅनरवर.
अरे काय येडेबेडे आहेत का तुम्ही? अहो मी मुख्यमंत्री, असं काही बी करताय का?
आणि तुम्ही नाही का मग माझ्या नावापुढं तलाठी लावलं होतं एकदा.
अरे काय राव, कधीची काय बदला घेता का? असं बॅनरवर असं काही करू नका.
बरं बरं, मग लागू मग हे प्रचार झाला ना समोरच्या लोकांचा. बरं मग आपण पडणार आहे का निवडून येणार आहे हे पण अगोदर सांगा मला मग. हो, म्हणजे मला पैसा लावायला तेवढा खर्च करा. नाही दारू बिरूचं होऊन जाईन, घरचे दुकान आहे आपल्या.
हां हां, ते बघू बरं, जाऊ दे. मायला काय ताण आहे.